काही लोक वयाची 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही मजेत राहतात आणि काही लोक 40मध्ये असतानाही समाधानी नसतात. असे का होते? पुरुषांच्या तुलनेत महिलांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती अधिक असते. पुरुषांच्या तुलनेत महिला आरोग्यदायी जीवनशैलीबाबत सजग असतात. आपण किती काळ जगू आणि किती निरोगी राहू हे आपल्या जनुकांवरती आणि जीवनशैलीवरतीच अवलंबून असते. जर आपण कार्यप्रवण असाल आणि आपला दृष्टिकोन जर चांगला असेल तर आपण उतारवयातही तरुण, उत्साही आणि तंदुरुस्त राहाल. ते कसे ते पाहूयात आपण या काही गोष्टींमधून. वयाच्या आकड्यांना विसरून जा. आपले वय 16, 36 किंवा 100 असेल, ते नुसते आकडे आहेत. या वयातही आनंदी राहून आपण आपला रुबाब कायम ठेवू शकता. वयाची कसलीही चिंता नसल्याने आणि आत्तापर्यंतच्या आयुष्यात मिळालेल्या अनुभवांबद्दल अभिमान असल्याने लोकांना सिद्ध करून दाखवा. सकारात्मक विचार करणाऱ्या आणि आनंदी लोकांना आसपास राहू द्या. नकारात्मक विचार करणारे आणि रागीट लोक आसपास फिरकू देऊ नका. दररोज एक सफरचंद खा, त्यामुळे कदाचित डॉक्टरकडे जाण्याची गरज पडणार नाही. तसे झाले नाही तर सफरचंद शरीरासाठी गुणकारी आहे. शक्य तेवढी फळे खा आणि आहारात जास्तीत जास्त पालेभाज्यांचा समावेश करा. या वयातही ठणठणीत राहण्यासाठी शरीराची योग्य आणि पुरेशी हालचाल होणे हे खूप महत्त्वाचे आहे. दररोज शक्य नसेल तरी आठवड्यातील जास्तीत जास्त दिवस व्यायाम करण्याचा प्रयत्न करा. आपल्या आवडीचा व्यायाम शोधा आणि तो नियमितपणे करत राहा. या वयातही जेवढे शिकता येईल तेवढे शिका. एखादा क्लास घ्या, एखादे पुस्तक वाचा किंवा मस्तपैकी फिरायला जा. ज्या प्रदेशात किंवा ज्या देशात भेट देत आहात त्या देशातील इतिहास जाणून घ्या. गिटार, तबला, सिंथेसायझर असे कोणतेही एखादे वाद्य शिका. साहित्याची आवड असेल तर एखादी परकीय भाषाही शिकून घ्या आणि त्या भाषेतील एखादे पुस्तक वाचा. मनाला स्थिर आणि रिकामे राहण्याची संधी देऊ नका. स्वतःला सतत कशात ना कशात तरी गुंतवून ठेवा. नवनव्या गोष्टी शिकल्यामुळे तुमच्या बुद्धीला चालना मिळेल आणि आपल्यात चैतन्य निर्माण होईल. एखादी समस्या उद्भवल्यास हतबल होऊ नका. आता कसे होणार याची चिंता करत बसू नका. ती समस्या कशी सोडवायची याचा शांतपणाने विचार करा. जीवनातील अनावश्यक ताणतणाव काढून टाका आणि नेहमी आनंद राहण्याचा प्रयत्न करा. आपल्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला आपल्या सुखदुःखात सामील करून घ्या. आपल्या खऱ्या मित्रांना आणि कुटुंबियांना नेहमी जवळ राहू द्या. काही पाळीव प्राणी पाळा. आपले आवडते संगीत ऐका आणि पुस्तके वाचा. आवडते छंद जोपासा.
आरोग्याबाबत सजन राहा. आरोग्य नेहमी सुस्थितीत राहील याची काळजी घ्या. आपले आरोग्य हेच आपल्या जीवनाचे स्वातंत्र्य आहे हे विसरू नका. आपण कोण आहोत याबद्दल कधीही चिंता करू नका. आपल्याबद्दल कोण काय म्हणेल याकडे दुर्लक्ष करा. आपण जसे आहोत, जिथे आहोत तिथे स्वतःला स्वीकारा. आशा करते श्रोत्यांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचा दिवस आनंदाचा जावो. धन्यवाद.